जिल्ह्यातील घडामोडींच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त NCN news. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. सातपूर पपाया नर्सरी सिग्नल जवळ रस्त्यावरून आलेला एक अंबड लिंक रोडवरून दिंडोरीकडे भंगार घेऊन जाणारा ट्रक पलटी झाला. या अपघातात सुदैवाने कोणीही जखमी झाले नाही. मात्र काही तास ट्रॅफिक कर्मचाऱ्यांना वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी सामना करावा लागला. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दिनांक 22 रोजी 12 ते 12:30 वाजेच्या सुमारास सातपूर हद्दीत पपाया नर्सरी सातपूरवरून दिंडोरीकडे भंगारने भरलेला ट्रक क्रमांक MH 15 BJ 9710 हा सिग्नलवरून नाशिक दिंडोरी दिशेने जात होता. ट्रकचे टायर पंक्चर झाल्याने ट्रक उलटला. ड्रायव्हरला वाहनावर नियंत्रण मिळवता आले नाही, त्यामुळे ट्रक रोडवरच पलटी झाला. सुदैवाने यात कोणीही जखमी झाले नसून पोलिसांच्या मदतीने पलटी झालेला ट्रक क्रेनद्वारे साईडला काढायचे काम चालू होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.